नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 28 मार्च 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. हा गुरुवार मार्च महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे ह्याच दिवशी मार्च महिन्याची निफ्टी व संपूर्ण डेरिव्हेटिव्ह मार्केटमधील स्टॉकसाठीची मंथली एक्सपायरी गुरुवारीच असणार आहे आणि त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मंथली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे आपण सांगणार आहोत. त्यामुळे आजचा हा video monthly expiry special video आहे, त्यामुळे आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते ह्याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण बँक निफ्टीचं विश्लेषण करत असताना मी तुम्हाला सांगितलेलं होतं की कशा प्रकारे ऑप्शनच्या पोझिशन्स तयार झालेल्या आहेत आणि ह्यामध्ये आपल्याला मार्केट जरी खाली येताना दिसत असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं ऑप्शनच्या पोझिशन तयार झाल्यात, उद्या जर गॅपअप ओपन झालं आणि जर सुरुवातीला वरच्या दिशेनं जायला लागलं आणि वरची इम्पॉर्टंट लेवल तोडून जर टिकलं तर आपल्याला मार्केटमध्ये एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळू शकते. कालचा व्हिडिओ ज्यांनी बघितला असेल त्यांनी आज आपल्याला सकाळी सकाळी शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळाली का आणि मी काल जे काही सांगितलं होतं त्याचा आज अनुभव आला का हे नक्की कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि खरोखरच तुम्हाला असा अनुभव आला असेल तर आत्ताच या व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता, कारण आज आपण निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट झाली आणि उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते, काल जसं आपण बँक निफ्टीमध्ये बघितलं होतं त्याच पद्धतीनं आज निफ्टीमध्ये सुद्धा बघणार आहोत. तर इथे आपण लक्षात घेऊया की गॅपअप ओपन झालं. गॅपअप ओपन झाल्यानंतर आपल्याला ही जी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती ही लेवल कोणती होती तर 22,075ची. गॅपअप ओपन झाल्यानंतर पहिल्या 15 मिनिटातच आपण ही लेवल ब्रेक करून वर क्लोजिंग दिलं, त्यानंतर त्याचा हाय तुटला आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपल्याला पहिलं टार्गेट आणि दुसरं टार्गेट इझिली अचीव झालं. मी कालच तुम्हाला सांगितलेलं होतं की ही दोन टार्गेट आपल्याला अचीव होऊ शकतात आणि त्यानंतर जर समजा इथून पुन्हा वर जात असेल तरच तिसरं टार्गेट येऊ शकतं. तर तसा प्रयत्न हे दुसरं टार्गेट आल्यानंतर थोडंसं खाली आलं होतं आणि मग पुन्हा वर जाण्याचा झाला मात्र तो यशस्वी झाला नाही आणि आपल्याला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळाली. आता इथपर्यंतच काय येणार असं आपल्याला वाटत होतं आणि इथून मग हे होऊन वर जात असेल तरच इथे जाईल. याचं कारण असं होतं की पूर्वी सुद्धा ह्या लेवलच्या आसपास आपण बघू शकतो की आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागला होता. इथे गेल्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं होतं. जनरली काय होतं, जेव्हा एखादा रेझिस्टन्स पॉइंट असतो जिथे पूर्वी रेझिस्टन्स घेऊन एक मोठं सेलिंग झालेलं असतं, मार्केट पुन्हा जेव्हा त्या किमतीजवळ जातं त्यावेळेला त्या स्टॉकमध्ये एकदा पुन्हा प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळतं आणि त्यानंतर पुन्हा प्राइस ॲक्शन झाली तरच मग आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट मिळू शकतो. डायरेक्टली ब्रेकआउट आपल्याला फार रेअर मिळतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली तर मी काल जे सांगितलं होतं की आपल्याला ही दोन टार्गेट मिळू शकतात जर आपण वर जात असू तर, आणि मग तिसरं टार्गेटचा विचार आपण करायचा की नाही हे ठरवायचं आहे. तर हे झालं. अशा प्रकारे आज आपल्याला निफ्टीमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. आता उद्या निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरी आहे, त्यामुळे त्या दृष्टीनं आपण निफ्टीचं थोडंसं डिटेलमध्ये विश्लेषण करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण चेक करूया की डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टी आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करते. तर इथे मी तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. नेहमीप्रमाणे डेली टाइम फ्रेम आली की आपण काय करतो, फिब रिट्रेसमेंट लेवल लावतो आणि तुम्हाला लक्षात आलंच असेल की फिब रिट्रेसमेंट लेवल लावल्यानंतर आपल्याला काय महत्त्वाची गोष्ट दाखवायची आहे. आता आपण जर बघितलं तर ही 50%ची लेवल आहे आणि तुमच्या लक्षात येत असेल की 50% लेवलला रेझिस्टन्स का घेतला जातोय. तुम्ही इथे बघू शकता 2 दिवसापूर्वी सुद्धा ह्या लेवलच्या वर जायचा प्रयत्न झाला आणि आपण खाली आलो होतो. साधारण 22,140 150च्या दरम्यान आपल्याला ही 50%ची लेवल आहे. तर ह्या लेवलच्या वर जोपर्यंत जाऊन टिकत नाही, आज सुद्धा बघितलं तर आपण त्याच्या थोडंसं खाली येऊनच क्लोजिंग दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला ह्या 50%च्या वर क्लोजिंग मिळेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याचा हाय ब्रेक होईल त्या दिवशी आपल्याला काय होऊ शकतं, मग मार्केटमध्ये एक तेजी बघायला मिळू शकते. तर 50% लेवलच्या आसपासच येऊन निफ्टी आज इथे थांबलेला आहे. उद्या बघायचं आहे की ह्या 50%चा रेझिस्टन्स घेऊन आपण खाली जातो का, का 50%चा लेवल ब्रेक करून आपण वरच्या दिशेनं मुवमेंट करतो, हे आपल्याला उद्याच्या दिवशी कळण्याची शक्यता जास्त आहे. तर आज आपल्या लक्षात येईल की ह्या लेवलच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग का आलं, याचं कारण तिथेच 50%ची लेवल होती. तर ह्या लेवलला, फिब रिट्रेसमेंट लेवलला तुम्ही जर बघितलं तर त्याला फार महत्त्व असतं. आपण आता जवळजवळ 500 भाग पूर्ण करत आलेलो आहोत, तर ह्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट अगदी प्रकर्षानं जाणवलीच असेल. तर आता आपण काय करूया, हे झालं, इथपर्यंत आपण का थांबलो, कुठून वर गेलो तर आपल्याला काय लेवल बघायला मिळू शकतात हे आपल्याला ह्या चार्टमध्ये लक्षात आलं होतं. आता आपण काय करूया, आता आपण पुढे जाऊया आणि उद्यासाठीचा आपल्याला निफ्टीचा चार्ट जो आहे तो समजून घ्यायचा आहे. तर उद्यासाठीच्या मी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर ह्या लेवलच्या आसपास आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल काढलेली आहे. ही लेवल कोणती आहे तर 22,193ची लेवल आहे. आपण काय समजणार आहे, 22,200ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला बघितलं तर तुम्हाला कोणती लेवल दिसते तर ही लेवल दिसते. हा आपल्याला स्विंग लो आहे, हा स्विंग हाय होता. स्विंग लो कोणता आहे, 22,093. म्हणजे तुमच्या लक्षात येईल खाली 22,093 आहे, वर 22,193 आहे, म्हणजे बरोबर 100चा आपल्याला डिफरन्स आहे. 100 पेक्षा जास्तचा डिफरन्स असता तर आपण एक सेंटर लाईन काढली असती, पण सध्या 100चा डिफरन्स असल्यामुळे आपण सेंटर लाईन काढलेली नाही. तुम्हाला पाहिजे असेल माहितीसाठी तुम्ही काढू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही लेवल जी आहे ही आपण कोणती असं समजणार आहे तर 22,100ची असं समजणार आहे आणि ही लेवल 22,200ची आहे. आता आपण साधारण मधोमध क्लोजिंग आलेलं आहे, तर त्याच्यामुळे जर उद्या थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जात असेल आणि 22,200च्या वर टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये 22,250, 22,300, 22,350 या लेवल्स बघायला मिळू शकतात. मात्र असं झालं नाही, फ्लॅट ओपन झालं आणि खालच्या दिशेनं जात असेल आणि खाली जात असताना 22,100ची लेवल जर ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली टिकत असेल तर मग काय होऊ शकतं, आपल्याला खाली येत असताना 22,050, 22,000 आणि खाली आलं तर 21,950 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं प्राइस ॲक्शननुसार आपल्याला कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात. आता आपण काय करणार आहे, आता आपण थोडंसं ओपन इंटरेस्ट अनालिसिस करणार आहे. ओपन इंटरेस्टच्या साहाय्यानं आपल्याला लक्षात येईल की कुठे कुठे महत्त्वाच्या लेवल्स आहेत. तर त्याच्यासाठी मी काय करतो, थोडंसं आता झूम आउट करतो आणि तुम्हाला ह्या लेवल दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत की ओपन इंटरेस्टचा चार्ट मी फक्त 28 मार्च ही एक्सपायरी घेतली आहे, बाकीचा डेटा सगळा काढून टाकलेला आहे. तर इथे अप्लाय करूया. आता सगळ्यात पहिलं बघूया की आपल्याला सगळ्यात चांगला सपोर्ट कुठे आहे, तर तुमच्या लक्षात येईल की 22,000ला आहे. 22,000ला खूप मोठा आपल्याला हिरवा स्तंभ इथे बनलेला दिसतोय, म्हणजे 22,000 हा खूप मोठा आपल्याला सपोर्ट आहे. उद्याच्या दिवसात आपल्याला हा तुटण्याची शक्यता कमी आहे. जर समजा तुटला तर खूप मोठं सेलिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. अर्थात 22,000ची लेवल तुटली असं कधी म्हणणार, 21,950च्या खाली टिकलं तर. कधी कधी काय होतं आपल्याला फ्लो बरोबर, म्हणजे मी नेहमी सांगतो, गाडी जर समजा स्पीडमध्ये चालली असेल, इथे ब्रेक लावायचा असेल तर ब्रेक लावल्यानंतर सुद्धा थोडीशी खाली ड्रॅग होते.
तर त्या पद्धतीनं सेलिंग होत असेल, सेलिंग नेहमी फास्ट होतं, त्यामुळे 22,000ला थांबायच्या ऐवजी थोडंसं खाली 21,950 पर्यंत जाऊ शकतं आणि मग पुन्हा वर आपण येऊ शकतो. तर त्याच्यामुळे जोपर्यंत 21,950 ही लेवल तुटत नाही तोपर्यंत आपण असं म्हणू शकतो की 22,000 हा अतिशय स्ट्रॉंग आणि उद्याच्या एक्सपायरीमधला सगळ्यात मोठी सपोर्ट लेवल आहे. त्याच्यानंतर जर आपण वर बघितलं तर त्याच्या खालोखाल आपल्याला 22,100ला सुद्धा सपोर्ट दिसतोय आणि हा सपोर्ट सुद्धा खूप मोठा आहे. बघा, एवढा मोठा रेझिस्टन्स कुठे नाहीये, एवढा मोठा सपोर्ट आपल्याला हे दोन सपोर्ट आहेत, तर त्याच्यामुळे हे दोन्ही स्ट्रॉंग आहेत. तर मला असं वाटतंय की हा जो एरिया आहे हा एरिया आपल्याला उद्या सपोर्ट म्हणून काम करणार आहे. 22,000 ते 22,100 हा आपल्यासाठी सपोर्ट एरिया असणार आहे. मात्र जर समजा आज जसं झालं, काल आपल्याला काय दिसत होतं, लाल लेवल्स खूप मोठ्या दिसत होत्या बँक निफ्टीमध्ये आणि मी त्याच वेळेला सांगितलं होतं की ह्या लाल लेवल ज्या तयार झाल्यात उद्या गॅपअप ओपन होऊन वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं. आज हे पण गोष्ट लक्षात ठेवा, उद्या जर गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर लॉंग अनवाइंडिंग होऊ शकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. 22,000 21,950 पर्यंत सुद्धा आपल्याला निफ्टी जाताना दिसू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र जर वर जात असेल तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की वरच्या बाजूला आपल्याला रेझिस्टन्स कुठे आहेत बघूया. सगळ्यात मोठा रेझिस्टन्स तर 22,400 ला दिसतोय आता आपण ज्या लेवल बघतोय त्याच्यामध्ये. आता त्याच्या वर गेलं तर 22,500 ला सगळ्यात मोठा रेझिस्टन्स आहे, बरोबर. तर ह्याच्यापेक्षा वरच्या लेवल काय बघण्यात अर्थ नाही, कारण आपण तिथून अजून खूप लांब आहे आणि एका दिवसामध्ये काय एवढं टार्गेट आपल्याला येणार नाहीये. तर आपण इथे बघू शकतो की मग त्याच्या खालोखाल कुठली लेवल आहे, तर त्याच्या खालोखाल तुम्हाला लक्षात येईल ती लेवल आहे 22,400ची, ज्याला रेझिस्टन्स आहे. आणि आपल्याला महत्वाची लेवल कुठली आहे, 22,200ची. एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या जर काही कारणामुळे गॅपअप ओपन झालं आणि 22,200च्या वर टिकत असेल तर आज आपल्याला जसं बँक निफ्टीमध्ये आणि निफ्टीमध्ये शॉर्ट कव्हरिंगमुळे तेजी बघायला मिळाली सकाळच्या सत्रात, उद्या सुद्धा तशीच तेजी बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्या आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्यापैकी कोणती लेवल निफ्टीमध्ये सकाळच्या सत्रात ब्रेक होतीये हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, कारण इथे सुद्धा आपल्याला खूप मोठा रेझिस्टन्स आहे 22,200ला, 22,100ला सुद्धा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे. जी लेवल तुटेल त्या दिशेनं मोठी मुवमेंट बघायला मिळेल. जर खालच्या बाजूला झालं तर लॉंग अनवाइंडिंगमुळे बघायला मिळेल, वरच्या दिशेला झालं तर शॉर्ट कव्हरिंगमुळे बघायला मिळेल. आणि मग काय होऊ शकतं, 50 ते 100 पॉईंटची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजे वर जात असेल तर 22,200 ब्रेक झाल्यानंतर 22,250, 22,300 ह्या लेवल मग आपल्याला थोड्याच वेळात येताना बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तेच गोष्ट जर इथनं खाली जात असेल तर लक्षात ठेवा ह्या शॉर्ट पोझिशनपेक्षा ह्या लॉंग पोझिशन जास्त आहेत. त्यामुळे इथून जर खाली जात असेल 22,100 पासून तर आपण सहजपणे अगदी 22,050, 22,000 आणि अगदी 21,950 पर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा, कारण 22,000ला पण खूप मोठा आपल्याला सपोर्ट आहे. खूप मोठं लॉंग अनवाइंडिंग मग आपल्याला खाली बघायला मिळू शकेल. तर त्यामुळे घाई करायची नाही आपल्याला, लेवल ब्रेकआउट नंतरच विचार करायचा आहे, कन्फर्मेशन झाल्यानंतरच विचार करायचा आहे. तर आता तुम्हाला हा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल की एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला कशा पद्धतीनं या OI एरवी सुद्धा ह्याचा उपयोग होत असतो, पण एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला ह्या लेवल खूप चांगल्या पद्धतीनं मदत करतात. तर आता आपण काय करूया, आज काय परिस्थिती झाली आहे ती बघूया. चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये, आता चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येतंय, खालच्या बाजूला 22,100ला सगळ्यात मोठा आज ओपन इंटरेस्ट तयार झालाय. म्हणजे ह्या आजच्या पोझिशन आहेत. लक्षात घ्या, मी काल सुद्धा असंच सांगितलं होतं. असंच आपल्याला वरच्या बाजूला बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं, एक मोठं लाल स्तंभ तयार झालेले होते. तर ह्या कालच्या पोझिशन होत्या आणि मी सांगितलं होतं की ह्या आज तयार झालेल्या पोझिशन आहेत. जर इथनं ब्रेकआउट मिळाला तर ह्यांना लगेचच लॉसेस व्हायला लागतील, ह्या लगेचच शॉर्ट कव्हर करतील आणि आपल्याला तेजी बघायला मिळेल. आज तसंच आपल्याला झालं. तसं आज इथे आपल्याला काय लक्षात येतंय की ह्या आजच तयार झालेल्या पोझिशन आहेत. म्हणजे तुम्ही जर बघायला गेलात तर तुम्हाला इथे 22,100, 22,150 किंवा अगदी 22,200 ह्या तिन्ही ठिकाणी तयार झालेल्या ह्या ज्या लॉंग पोझिशन आहेत ह्या आज तयार. आज जर तुम्हाला चित्र बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, लाल पोझिशन फार थोड्या तयार झालेल्या दिसतायत आणि हिरव्या पोझिशन खूप जास्त तयार झालेल्या दिसतायत, बरोबर. म्हणजे तुम्हाला काय लक्षात येते, आज लॉंग पोझिशन तयार झाल्यात, शॉर्ट पोझिशन कमी तयार झाल्यात. मग अशा वेळेला जर मार्केटमध्ये मंदी व्हायला लागली तर ह्या सगळ्यांना लॉंग अनवाइंडिंग करावं लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आज काय झालं बघा, आज ही अचानक तेजी झाल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळालंय. ह्या बाजूला जे निगेटिव्ह साईडला दिसतंय इथे लाल स्तंभ झालेले दिसतायत, म्हणजे शॉर्ट कव्हर झालेलं आपल्याला दिसतंय आणि लॉंग बिल्डअप झालेलं दिसतंय. तर ह्या पद्धतीनं आपल्याला जर लक्षात ठेवलं तर उद्या तुम्हाला निफ्टीमध्ये जर ॲनालिसिस करायचं असेल आणि कोणत्या दिशेनं मुवमेंट होते हे बघायचं असेल तर ह्या विश्लेषणाचा तुम्हाला नक्कीच उपयोग होऊ शकतो. आता आपण पुढे जाऊया आणि बाकीचं विश्लेषण बघायला सुरुवात करूया. आता आपण पुढचा जो इंडेक्स घेणार आहोत तो इंडेक्स आहे आपल्याला बँक निफ्टीचा, ज्याच्यामध्ये आज आपल्याला एक्सपायरी होती.
तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याच्यासाठी आपण आता काय केलंय, उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आपण इथे काढलेले आहेत. मी थोडंसं तुम्हाला चार्टवर ते ॲडजस्ट करून दाखवतो. इथे आता उद्यासाठी आपण काय केलंय, ही आजचा जो डेली डे हाय होता ती आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून टाकली आहे, 46,950 जवळची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून टाकली आहे, ही 46,675च्या जवळची लेवल आहे. खाली 46,675, वर 46,950. 250 पेक्षा डिफरन्स जास्त असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन टाकलेली आहे 46,814च्या आसपास. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या सेम गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर ह्या वरच्या एरियामध्ये ओपन झालं आणि वरच ब्रेकआउट होत असेल आणि 46,950च्या वर जर टिकत असेल उद्या, तर मग आपल्याला काय होऊ शकतं, 47,000, 47,050, 47,150 ह्या तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर इथपर्यंत जाऊ शकतं आणि साधारणपणे 47,000ची लेवल जर उद्या ब्रेक झाली तर आणखीन एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. पहिल्या फटक्यामध्ये 47,150 पर्यंत जाऊ शकतं. थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि त्यानंतर पुन्हा वर जात असताना 47,150ची लेवल जर ब्रेक झाली तर मग 47,250 पर्यंत सुद्धा आपल्याला बँक निफ्टी जाऊ शकतं. मात्र वर ओपन झालं आणि खाली येत असेल तर आपल्याला लक्षात घ्या, वरच्या बाजूला इथे रेझिस्टन्स तयार होईल, खालच्या बाजूला इथे सपोर्ट तयार झालेला आहे. आपल्याला साईडवेज मुवमेंट उद्या बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. आणि मग एकदा थोडा वेळ अशी रेंज बनवल्यानंतर ज्या दिशेनं मुवमेंट येईल, वरच्या दिशेनं आली तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्या विरुद्ध जर इथे खालच्या एरियामध्ये गॅप डाऊन ओपन झालं तर आज जे घडलं, आज शॉर्ट कव्हरिंगमुळे तेजी झाली, उद्या लॉंग अनवाइंडिंगमुळे आपल्याला मंदी होताना बघायला मिळू शकतं. 46,675च्या खाली टिकत असेल तर 46,575, 46,475 आणि 46,375 असे तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं येऊ शकतात. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, खाली ओपन होऊन वर जात असेल तरी सुद्धा मग साईडवेज होऊ शकतं आणि मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो इंडेक्स आहे तो इंडेक्स आपण ओपन करूया आणि त्याचा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर इथे मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे, त्याचं झूम लेवल थोडीशी ॲडजस्ट करतोय, मग त्यानंतर तुम्ही त्याचा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता.
ओके, तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. ह्याचा पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. इम्पॉर्टंट लेवल, सेंटर लाईन आणि वरच्या आणि खालच्या तीन लेवल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो आपला इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, ह्याचा चार्ट सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर ॲडजस्ट करून मी दाखवतोय. याच्यामध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल घेतलेले आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याचाही तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन वापरू शकता. तर ह्या झाला इंडेक्सचा ॲनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि मी तुमच्यासाठी काही स्टॉक काढले त्याचं ॲनालिसिस करायला सुरुवात करूया. मी पुन्हा एकदा तुम्हाला चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर जाऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला झूम लेवल ॲडजस्ट करून तुमच्यासाठी जे काही मी स्टॉक काढलेत तर ते स्टॉक दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिल्यांदा एकत्र करूया. पहिला स्टॉक आपण जो घेतलाय तो आहे REC limited. हा स्टॉक का घेतला तर त्याचं कारण लक्षात घ्या. या स्टॉकमध्ये तुमच्या लक्षात येईल की आपल्याला अगदी स्टेप बाय स्टेप आता सेलिंग होतंय. म्हणजे पूर्वी खूप चांगली तेजी झाली होती, आता सध्या ह्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग येतं. इथपर्यंत आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं आणि परत वर येऊन आता आज आपल्याला जी कॅन्डल बनली आहे ही अतिशय इंटरेस्टिंग कॅन्डल आहे. मी थोडं आणखीन झूम करतो म्हणजे तुम्हाला ही कॅन्डल लक्षात येईल. तुम्ही जर ह्या कॅन्डलचा हाय बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की मागच्या दोन्ही दिवसाचा जो हाय होता त्याच्यापेक्षा हा हाय मोठा आहे, म्हणजे जास्त आहे, ब्रेक केलेला होता, म्हणजे हायर हाय बनलेला आहे. जर तुम्ही आजच्या दिवसाचा लो बघितला तर तुम्हाला लक्षात येईल मागच्या दोन दिवसाचे जे लो आहेत त्याच्यापेक्षा हा लो खाली आहे. म्हणजे आपल्याला काय लक्षात येत आहे, आजच्या ह्या कॅन्डलनं बेरिश इनगल्फिंग पॅटर्न बनवलेला आहे. मुळात डाऊन ट्रेंडमध्ये आहे, टॉपला आल्यानंतर बेरिश एनगल्फिंग पॅटर्न बनवलाय. म्हणजे आता काय होऊ शकतं, उद्या आजचा जर लो उद्या ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये REC limited ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं. पहिलं टार्गेट आपल्याला 435च्या आसपास मिळू शकतं, दुसरं टार्गेट आपल्याला 430च्या आसपास मिळू शकतं, तिसरं टार्गेट आपल्याला 425च्या आसपास आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, REC मध्ये ज्या पद्धतीनं बेरिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय ते बघता स्टॉकमध्ये जर हा लो ब्रेक झाला आणि याच्या खाली एक 10-15 मिनिटं किंमत टिकत असेल तर आपल्याला ह्या खालच्या लेवल सुद्धा बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे REC limited. आता जेव्हा जेव्हा आपण RECचा विचार करतो तेव्हा तेव्हा आपल्याला PFCचा सुद्धा विचार करावा लागतो. दोन्ही सरकारी कंपन्या आहेत, दोन्ही फायनान्स कंपन्या आहेत आणि जवळजवळ एकसारख्याच चालतात, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त काही सांगत नाही.
इथे सुद्धा लक्षात घ्या, एक मोठं सेलिंग झालं होतं, एक बाउन्स आला आणि आता इथे आपल्याला आज बिअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, हा जर लो ब्रेक झाला येणाऱ्या काळामध्ये आजच्या दिवसाचा, तर आपल्याला खाली जात असताना 370 रुपयाचं पहिलं टार्गेट, 360 रुपयाचं दुसरं टार्गेट आणि 350 रुपयाचं तिसरं टार्गेट बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अर्थात PFC. हे झाले दोन स्टॉक. त्यानंतर आपण तिसरा स्टॉक बघूया, ज्या स्टॉकचं नाव आहे ज्युबिलियंट फूड वर्क्स. ज्युबिलियंट फूड वर्क्समध्ये सुद्धा आपल्याला इथे जर बघितलं तर मी तुम्हाला पूर्वी सुद्धा हा स्टॉक एकदा दाखवलेला होता आणि तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्याला इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आहे. तुम्हाला आठवत असेल तर इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनला होता. ट्विझर टॉप पॅटर्न कसा बनतो? तेजी होत असते, एक मोठी ग्रीन कॅन्डल बनते आणि दुसऱ्या दिवशी त्याच आकाराची एक रेड कॅन्डल बनते. म्हणजे पहिल्या दिवशी जेवढी तेजी झाली दुसऱ्या दिवशी तेवढीच आपल्याला मंदी झालेली बघायला मिळते. म्हणजे ह्या दोघांचा जर कॅन्डलचा साईज बघितला तर तुमच्या लक्षात येईल की सारखाच आहे. ह्याला म्हणतात ट्विझर टॉप पॅटर्न. ह्याच्यानंतर काय होतं, ह्याच्यानंतर सेलिंग होतं, जे आपण मागच्या वेळेला बघितलं होतं. आता सुद्धा अगदी एक्झॅक्टली नाही, पण जर आकारमानानं बघितलं तर इथे अगदी परफेक्ट बनला होता, इथे थोडासा हाय वर गेलाय पण लो सुद्धा थोडा वर राहिलाय. तर त्याच्यामुळे जर तुम्ही अगदी साईज बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल की सेम आहे. तर त्याच्यामुळे इथे सुद्धा आपल्याला ट्विझर टॉप पॅटर्न बनलेला आहे. जर हा लो ब्रेक झाला तर आपल्याला काय होऊ शकतं, येणाऱ्या काळात ह्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. पहिलं टार्गेट आपल्याला 440 येईल, दुसरं टार्गेट 430 येईल आणि तिसरं टार्गेट 420च्या आसपास, 418च्या आसपास आपल्याला बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे Jubilant Food Works. Tweezer top pattern आपल्याला इथे दिसतोय. आता आपण शेवटचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे UPL limited. UPL लिमिटेडमध्ये सुद्धा सेलिंग कंटिन्यू होत आहे आणि आपल्या लक्षात येत असेल तर तुम्हाला इथे बघा एक इम्पॉर्टंट लेवल तयार झालेली आहे आणि इथे आपल्याला एम पॅटर्न तयार होतोय. बघा इथपर्यंत तेजी झाली, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत गेलं आणि आता इथे येतोय. ह्या एम मध्ये पहिला जो आपल्याला टॉप आहे तो वर आहे, दुसरा टॉप थोडासा खाली आहे आणि जर समजा 450ची लेवल, 449ची लेवल इथून खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली तर काय होऊ शकतं, ह्या स्टॉकमध्ये सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर ही गोष्ट लक्षात ठेवा. सध्या हा स्टॉक अगदी आपल्याला सपोर्ट लेवलला आहे असं आपण इथे म्हणू शकतो. हा एरिया सपोर्ट एरिया आहे. जर समजा इथून खाली ब्रेकडाऊन झाला तर UPL मध्ये आपल्याला एक मोठी सेलिंग बघायला मिळू शकते. तर हे झालं चार स्टॉक, चार इंडेक्स बरोबरच चार स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल आणि ह्यातनं तुमच्या माहितीमध्ये जर काही भर पडली असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा आणि एखादी चांगली कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.